Good morning. तर आज आपण करणार आहे बॅक. आपण जी पाठ असते ना, रनिंग करताना काय होतं, लय कधी कधी प्रॉब्लेम येतो. लॉंग डिस्टन्स केला आपण 5 किलोमीटर, 10 किलोमीटर किंवा 1600, ते एकाच पोझिशननी रनिंग करू करू काय होतं, पाठीमध्ये चमक निघती. तर एक साईडला ना दोन्ही साईडला पाठ दुखती. तर हे दुखू नाही म्हणून एक एक्सरसाइज आहे, ती हप्त्यातून आपण कमीत कमी दोनदा केली पाहिजे, दोनदा ते तीन वेळेस केली पाहिजेत. तर ही कशी करायची आणि किती वेळ करायची आणि याचा बेनिफिट काय काय आहे, तर हे आज आपण बघणार आहे. तर आता पहिले आपलं स्ट्रेचिंग आणि आपलं नॉर्मल जॉगिंग कंप्लीट करून घेऊ, मग आपण ते एक्सरसाइज करत जाऊ. चला, हां, स्ट्रेचिंग कंप्लीट झाली. तर आता आपण नॉर्मल जॉगिंग करणार आहे. जॉगिंग तर एक लक्षात आहे, पण तुम्ही एक दरवेळेस सांगतो मी, ती तुम्ही रनिंग करताना कमीत कमी परफेक्ट रनिंग करायची कधी पण. आणि सहसा तुम्हाला दरवेळेस सांगतो, तुम्ही रोडचा यूज कमी करा. तर रोडचा यूज कमी केला इंजुरी कमी होती. आणि ते जेवढं तेवढं ग्राउंडचा यूज करू शकतो तुम्ही, तेवढं आपल्याकडे ग्राउंड अवेलेबल नाही आहे, तिथं आपण हे धरणाची भिंत यूज करतो. यांनी काही इफेक्ट होत नाही पायाला आणि परफॉर्मन्स चांगला होतो. तर आपण जॉगिंग करू. आपलं जॉगिंग कंप्लीट झाली 2 किलोमीटर. तर आपण आता नॉर्मल वॉकिंग करायची. कधी पण एक सांगतो, तुमची रनिंग किंवा आपण तुम्ही जॉगिंग करता 5 किलोमीटर 1600, ते झाल्यानंतर <coughs> कमीत कमी थोडंसं 5-1 मिनटं वॉकिंग करायची. ह्याने काय होतं, बॉडी रिलॅक्स होती. तर ही नक्की फॉलो करा. आता आपण जाऊ बॅक स्ट्रेच एक्सरसाइज करायला, बघू कसं कसं करायचं, काय करायचं, नॉर्मल रिलॅक्स करून. ठीक आहे.
वर्कआउट झाला कंप्लीट. तर नंतर आपण स्ट्रेचिंग आणि रोल केला. त्याच्यानंतर आपण ही हप्त्यातून 2 ते 3 वेळेस एक्सरसाइज केली पाहिजेत ते, नाहीतर आणि तुम्हाला जमलं तर तेलाची मालिश पण करू शकता. मी तर यूज करतो पतंजलीचं तिळाचं तेल, त्याने थोडंसं पाठीला आणि पायाला रिलीफ भेटतो. तर हे नक्की फॉलो करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओला. बाय.